नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, जुनी पेन्शन योजना OPS, राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना NPS, unified pension scheme UPS व सुधारित पेन्शन योजना GPS. आता तुलनात्मक तक्ता बघा काय म्हटलेलं आहे याच्यात. आता पेन्शनसाठी कर्मचारी वेतन कपात अंशदान. जुनी पेन्शन योजना OPS 1982 1984ची पेन्शन योजना आहे. याच्यामध्ये आता पेन्शनसाठी कर्मचारी वेतन कोणतेही अंशदान नाही आणि कुठलीही कपात याच्यामध्ये होत नाही. राष्ट्रीय निवृत्तीवेतन NPSमध्ये दरमहा 10% अनुदान अंशदान अनिवार्य आहे. केंद्रीय युनिफाईड पेन्शन स्कीम UPSमध्ये दरमहा 10% वेतन अंशदान अनिवार्य आहे आणि राष्ट्रीय सुधारित पेन्शन योजना GPS RPS दरमहा 10% वेतन अंशदान अनिवार्य, जितके वर्ष कपात तितकी सेवा. सेवा कालावधीची गणना केली तर जुनी पेन्शन योजना ही नोकरीच्या मूळ रुजू तारखेपासून लागू होते आणि अंशदान निवृत्तीवेतन योजना हे याला लागू नाही आहे. आणि केंद्रीय युनिफाईड पेन्शन स्कीमला जितके वर्ष कपात तितकी सेवा मिळेल आणि इथंसुद्धा राष्ट्रीय सुधारित पेन्शन योजनेला सुद्धा जितके वर्ष कपात तितकी सेवा मिळेल. नंतर निवड वयोमानानुसार सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना 50% निवृत्तीवेतनासाठी किमान अर्थकारी सेवा, जी जुन्या पेन्शनमध्ये 10 वर्ष सेवा आहे, 10 वर्ष, आणि NPSमध्ये लागू नाही आहे हे. आणि केंद्रीय युनिफाईड UPSमध्ये 25 वर्ष, 25 वर्ष नियमित कपात आवश्यक आहे, ती 90% रक्कम जप्त करून मग पेन्शन. आणि GPSमध्ये आहे 20 वर्ष, 20 वर्ष नियमित कपात जी आवश्यक, 100% रक्कम जप्त करून मग पेन्शन. नंतर निवृत्तीवेतन पेन्शन कसं मिळते तर जुनी पेन्शन योजनेमध्ये शेवटच्या महिन्याच्या बेसिकच्या 50% प्लस DA, राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना NPSमध्ये 40% NPS रक्कमेवर मिळणारा परतावा व्याज यावर आधारित, आणि UPSमध्ये शेवटच्या 12 महिन्याच्या सरासरी बेसिकच्या 50% प्लस DA आणि GPSमध्ये शेवटच्या महिन्याच्या सरासरी बेसिकच्या 50% प्लस DA. महागाई भत्ता DA आता जुन्या पेन्शनला लागू आहे, तर NPSला लागू नाही, UPSला लागू आहे आणि GPSला सुद्धा लागू आहे. नंतर VRS स्वच्छनिवृत्ती जुनी पेन्शन योजना लागू, राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना NPSला लागू नाही, केंद्रीय युनिफाईड पेन्शन स्कीम UPSला अर्धवट लागू कारण VRS घेतला तरी, आणि GPS जे आहे राज्य सुधारित पेन्शन योजना याला अर्धवट लागू करणारा VRS घेतला तरी पेन्शन 58 वर्षी. नंतर वेतन आयोग जुन्या पेन्शन योजनेला लागू आहे, राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना NPSला लागू नाही, केंद्रीय युनिफाईड पेन्शन स्कीमला लागू नाही आणि राज्य सुधारित पेन्शन योजनेला सुद्धा लागू नाही. नंतर 80 वर्ष प्लस वयोमानानुसार पेन्शन वाढ, 80 प्लस वय 20% पेन्शन वाढ, 85 वय 30%, 90 40% वाढ, 95 50% आणि 100 वय 100% वाढ. तर आता जुन्या पेन्शनमध्ये हे लागू आहे, बाकी तिन्ही योजनेमध्ये हे लागू नाही आहे. नंतर किमान पेन्शन जे आहे ती आहे 9,000 आणि NPSला ते लागू नाही आहे. UPSला ती 16,000 कर अट कपात जप्त करून आणि GPSला 7,500 रुपये अट कपात जप्त करून. नंतर GPSनुसार कुटुंब निवृत्ती, रुग्णता निवृत्तीवेतन सर्व योजनांना लागू आहे. सेवामृत्यू उपदान, ग्रॅज्युएटी जुन्या पेन्शनला लागू आहे, सगळ्यांना लागू आहे. नंतर कर्मचारी अंशदान परतावा, GPFची संचित झालेली सर्व रक्कम व्याजासह परत मिळते. तर आता NPSमध्ये संचित रकमेच्या 60% रक्कम सेवानिवृत्तीवेळी मिळते, तर उर्वरित 40% रक्कम कर्मचाऱ्यांच्या जोडीदाराच्या मृत्यूनंतर मुलांना वारसास परत मिळते. आणि UPSमध्ये रक्कम मिळण्याचे शेवटचे सूत्र शेवटच्या वेतनाच्या 10% गुणिले एकूण कपात वर्ष गुणिले 2 ह्या हिशोब केल्यास संचित रकमेच्या फक्त 5 ते 10% परत मिळेल, उर्वरित 95 ते 90% जप्त होते. नंतर GPSमध्ये सर्वचे सर्व 100% कर्मचारी हिस्सा रक्कम सरकारकडे जप्त होईल, त्यातील एक रुपये परतावा मिळणार नाही. निवृत्तीवेतन वितरण जुन्या पेन्शनचं कोषागारामार्फत होते, नंतर NPSचं फंड मॅनेजरमार्फत आणि UPSचं NPS fund मॅनेजरमार्फत प्लस कमी पडणारे पेन्शन सरकारतर्फे टॉपअप आणि GPSचं NPS fund मॅनेजरमार्फत प्लस कम पडणारे पेन्शन सरकारतर्फे टॉपअप. नंतर GPF सुविधा जुन्या पेन्शनला लागू आहे, बाकी तिन्ही यांना लागू नाही. नंतर निवृत्तीवेतनाचे ऐच्छिक अंशराशीकरण 40% पेन्शन विक्री लागू आहे जुन्या पेन्शनला, बाकी याला लागू नाही. सेवेत कर्मचारी हिस्सा काढणे, GPF रक्कम गरजेवेळी काढता येते. तर NPSमध्ये कर्मचारी हिस्सा 25% काढता येतो, UPSमध्ये रक्कम काढता येत नाही आणि GPSमध्ये सुद्धा रक्कम काढता येत नाही. तर बघा, अशा प्रकारे हे विवरण आहे, आपल्याला समजलं असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.